नमस्कार, Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे खोबऱ्याची कापं. कोकणमध्ये घराघरामध्ये खोबऱ्याची कापं बनवली जातात. इथे मी तीन वाटी ताजं खोवलेलं खोबरं घेतलं आहे. खोबऱ्याचा फक्त सफेद भाग आपल्याला वापरायचा आहे. खोबरं खोवून झाल्यावर चेक करायचं आहे, त्यामध्ये नारळाची करवंटी वगैरे तुकडा पडला असेल तर तो बाहेर काढून टाकायचा आहे. तीन वाटी खोबऱ्यासाठी दोन वाटी आणि दोन चमचे साखर घेतलेली आहे. इथे मी सात वेलची घेतली आहे. वेलचीची वरची साल काढून घ्यायची आहे. या वेलचीची खलबत्त्यामध्ये पावडर बनवून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये साखरेची पावडर बनवून घ्यायची आहे. एकदम बारीक पावडर बनवायची गरज नाही. ही साखर परातीमध्ये काढायची आहे. याच मिक्सरच्या जारमध्ये खोबरं घालून जाडसर वाटायचं आहे. एकदम बारीक पेस्ट बनवायची नाही. आता हे जाडसर वाटलेलं खोबरं साखरेमध्ये घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे.
ताटामध्ये एक चमचा तूप घालून ताटावर पसरवून घ्यायचं आहे. तूप लावलेलं ताट बाजूला ठेवून द्यायचं आहे. गरम कढईमध्ये दोन चमचे तूप घालायचं आहे. मी तूप वापरलं आहे, तेल वापरलं तरी चालेल. खोबरं आणि साखरेचं मिश्रण कढईमध्ये घालायचं आहे. लो फ्लेमवर हे मिश्रण सतत परतत राहायचं आहे. आता साखर पूर्ण विरघळली आहे. चिमूटभर मीठ आणि अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे. मिश्रण गोळा होईपर्यंत परतत राहायचं आहे. मिश्रण एकत्र यायला लागलं की थोड्या थोड्या वेळाने चमचा उभा करून पाहायचा आहे. चमचा उभा राहिला तर मिश्रण तयार आहे. चमचा पडत आहे म्हणजे मिश्रण तयार नाही.
साखर खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये चमचा उभा राहिला म्हणजे मिश्रण कापं बनवण्यासाठी तयार आहे. तूप लावलेल्या ताटामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. वाटीला तूप लावून वाटीने हे मिश्रण प्लेन करून घ्यायचं आहे. ही सर्व प्रोसेस पटापट करावी लागते, कारण हे मिश्रण लगेच सुकायला लागतं. मिश्रण छान ताटामध्ये पसरवून झालेलं आहे. थोडंसं कोमट असतानाच वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आपल्याला आवडतील त्या शेपमध्ये वड्या पाडून घ्यायच्या आहेत. अलगदपणे चाकूच्या साहाय्याने कापं वर उचलून घ्यायचे आहेत. ताटाला तूप लावलेलं असल्यामुळे सहजपणे कापं वेगळी होतात. खूप सुंदर आणि टेस्टी खोबऱ्याची कापं तयार आहेत.
कापं कापून घेताना बराचसा चुरा उरून जातो, तो पुन्हा टोपामध्ये गरम करायचा आहे आणि पुन्हा प्लेटमध्ये घालून त्याच्या वड्या पाडायच्या आहेत. उरलेल्या चुऱ्याच्या ह्या मी वड्या पाडलेल्या आहेत. गावावरून मुंबईकरांसाठी मिळणारी ही प्रेमाची भेट म्हणजे खोबऱ्याची कापं. खोबऱ्याच्या कापाची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.